नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पळवून नेलेली अल्पवयीन मुलगी सापडली पुण्यात, ऑपरेशन मुस्कान पथकाची यशस्वी कामगिरी. सबंध राज्यभरात सध्या ऑपरेशन मुस्कान राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगानेच लातूर येथील अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील अधिकारी कर्मचारी कामाला लागले असून गेल्या पंधरा दिवसात लातूर जिल्ह्यामधून दोन अल्पवयीन मुलीची अपहरण झाल्याची घटना घडली होती. या अपहरण मुलीचा शोध ऑपरेशन मुस्कानच्या माध्यमातून करण्यात येत असून या कक्षाने अल्पवयीन मुलीला पुण्यामध्ये शोधून काढण्यात यश मिळवले आहे. गुरुवारी एका सोळा वर्षीय अल्पवयीन पीडित मुलीचा शोध घेण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला यश मिळाल्याने ही यशस्वी कामगिरी पार पडली आहे. सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीस फूस लावून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पळून नेल्याप्रकरणी चाकूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. याबाबत चाकूर पोलीस स्टेशनसह अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडूनही समांतर तपास सुरू होता. या पथकातील अधिकाऱ्यांना सदरील प्रकरणातील अल्पवयीन मुलगी ही पुणे येथे असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक सोमय मुंडे व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन मुस्कान शोध मोहीम राबविण्यात आली. यामुळे अपहृत अल्पवयीन मुला मुलींचा शोध घेण्यात या पथकाला यश मिळाले आहे. नेमलेल्या पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी पुणे येथे जाऊन शोध घेतल्यानंतर आरोपी व मुलगी मिळून आली आहे. पीडित मुलगी व आरोपी यास चाकूर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. लातूर जिल्हा पोलीस दल व अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे अधिकारी यांनी ही मोहीम ऑपरेशन मुस्कानच्या माध्यमातून राबवली आहे. अपहृत अल्पवयीन मुली मुलांचा शोध घेण्याची महत्त्वाची कामगिरी पार पाडली जात आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक बबिता वाकडकर, पोलीस उपनिरीक्षक सुभाष सूर्यवंशी, पोलीस अंमलदार सदानंद योगी, महिला अंमलदार सुधामती यादव व चालक विशाल चव्हाण यांनी पार पाडली आहे.